लातूर शहरातील साने गुरुजी शैक्षणिक संकुलनातील 3 दिवसीय शिक्षण महोत्सव आयोजित करण्यात आले असून मंगळवार दिनांक 11 मार्च 2025 रोजी सायंकाळी ठीक 5 वाजता हबप ज्ञानेश्वर वाबळे महाराज आळंदीकर यांच्या हस्ते कैलासवासी शामराव माने यांच्या अर्धकृती पुतळ्याचे अनावरण व कीर्तन आयोजित केले असून या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ उदय गवारे हे उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती साने गुरुजी शैक्षणिक संकुलनाच्या सचिव कालिदास माने यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली. बुधवार दिनांक 12 मार्च 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता वैद्यकीय सामाजिक क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व डॉक्टर विठ्ठल लहाने यांचे मी असा घडलो या विषयावर व्याख्यान असून चर्चासत्राच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ साहित्यिक भारत सातपुते हे उपस्थित राहणार आहेत. शैक्षणिक महोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी गुरुवार दिनांक 13 मार्च 2025 रोजी सकाळी ठीक 10 वाजता नागोबुवा वाचनालय हेळंब यांच्या विद्यमानाने लातूर जिल्हा ग्रंथालय संघाचे 40वे वार्षिक अधिवेशनाचे आयोजन केले असून या 40व्या अधिवेशनाचे उद्घाटन म्हणून औसा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार तर अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाचे अध्यक्ष डॉक्टर गजानन कोटेवार राहणार आहेत. तर या कार्यक्रमात जिल्हाधिकारी श्रीमती वर्षा ठाकूर घुगे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सदरील कार्यक्रम नंदादीप विद्यालय, कातळीनगर, बार्शी रोड, लातूर येथे आयोजित करण्यात आले आहे. तेव्हा लातूर जिल्ह्यातील सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी व नागरिकांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन साने गुरुजी शैक्षणिक संकुलनाचे सचिव कालिदास माने, जिल्हा ग्रंथालय संघाचे अध्यक्ष प्रभाकर कापसे यांनी केले आहे. या पत्रकार परिषदेत कालिदास माने, अशोक देडे, ST Chavan, Ismail Shaikh, Pandurang Kendre आदी मान्यवर उपस्थित होते.
साने गुरुजी संकुलाच्या वतीनं 3 दिवसीय शैक्षणिक महोत्सव आपण या ठिकाणी आयोजित करतो आहोत. या निमित्ताने माझे वडील कैलासवासी शामराव यशवंतराव माने यांच्या अर्धाकृती पुतळ्याचं अनावरण राष्ट्रीय कीर्तनकार हरिभक्त परायण ज्ञानेश्वर वाबळे महाराज यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. त्यांचंच कीर्तन या ठिकाणी संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट उदय गवारे साहेब राहणार आहेत. दिनांक 12 मार्च रोजी मी असा घडलो हे व्याख्यान राष्ट्रीय जागतिक कीर्तीचे प्लॅस्टिक सर्जरीकार माननीय विठ्ठलभाऊ लहाने साहेब यांचं व्याख्यान होणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय भारतरावजी सातपुते थोरकवी राहणार आहेत. दिनांक 13 मार्च रोजी महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संचालनालयच्या वतीनं श्री नागाभाऊ वाचनालय हेळंब व जिल्हा ग्रंथालय संघ लातूर यांच्या वतीनं 40वे वार्षिक अधिवेशन संपन्न होत आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन माननीय आमदार अभिमन्यू पवार साहेब यांच्या हस्ते होणार असून या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर गजानन कोटवार साहेब, राष्ट्रीय राज्याचे अध्यक्ष ग्रंथालय संघाचे उपस्थित राहणार आहेत आणि विशेष अतिथी म्हणून लातूर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी माननीय वर्षाताई घुगे ठाकूर मॅडम या उपस्थित राहणार आहेत. अशा पद्धतीनं 3 दिवसीय भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन लातूरकरांना एक चांगली मेजवानी विचारांची आपण देतो आहोत, म्हणून सगळ्यांना मी उपस्थित राहण्याची विनंती करतो आहे.